चिमणगावकरांचं भव्य दिवस ओपनचं मैदान आणि या ओपनच्या मैदान मित्रांनो तेजाभाई तेजाभाईची भाईगिरी आपल्या गटाला पाहायला मिळाली मित्रांनो. गट क्रमांक सोळा सुटला आणि गट क्रमांक सोळामध्ये तीन गाड्या पळत होत्या, त्यातले एक तेजाभाई आणि त्याच्यासोबत होता बावधनकरांचा लक्ष्या. मित्रांनो, या गाडीला सुट्टीपासून निकालाशीपर्यंत तुफान स्पीड लागलं होतं लागलं होतं आणि गॅससुद्धा खूपच लागला होता. तुफानाच्या वेगात वाऱ्यागत धावत या जोडीने मित्रांनो सुट्टा निकाल घेऊन गटपासून सेमीसाठी पात्र. होय मित्रांनो, एस टी सी लाईव्हला तुम्ही जाऊन पाहू शकता. गट क्रमांक सोळा गट क्रमांक सोळामध्ये तेजा आणि बावधनकरांचा लक्ष्या यांनी सुट्टा निकाल घेऊन गट पास होऊन सेमीसाठी पात्र झालेत. तर तेजा तेजाभाई ओगलेवाडीकरांचा तेजाभाई आणि बावधनकरांचा लक्ष्या यांना सेमीसाठी मनापासून खूप खूप शुभेच्छा. मित्रांनो, गटाला तर भाईगिरी पाहिलीच, तुम्हाला काय वाटते, सेमीला सुद्धा बा भाईगिरी पाहायला मिळेल का? गोलास पात्र होतील का? कमेंट करून नक्कीच सांगा. चला मग भेटूया पुन्हा एकदा एका नवीन अपडेट्स भन्नाटाच्या नवीन व्हिडिओमध्ये.